राम राम भाऊसोन आणि बहिणीसोन. देखा आज मिरचीना रोप लाई राहणू मी आज. एकच नंबर रोप आहे. हाय रोप आले मना मालक गच्ची दूर गयतात. हाय रोप आणा तळेगावातून, हिरापूर तळेगाव. तर देखील टवटवीत आहे मस्त, क्वालिटी पण एकच नंबर आहे. आणि हिरवगार आहे मस्त. तर म्हटलं चला मिरची लाई देऊ आते. तर मी या चार दोऱ्या लाई राहणू आते. त्यातनं बाकीने वांगाण्या लायले तीस. वांगाण्या काही नाही, 8-9 रोपे लायलेत आम्ही. फक्त आम्ही मिरचीनं जास्त अर्जंट होतं म्हणून मिरचीनं रोप लाया आज. रोप तर लाये पण पाणी होतं नाही, लाईट पण नव्हती नाही आज. मग दिनेश देखा तिकडे पाणी आणि सरी चुवा दी राहना, त्या प्रकारे चुवा दिना. प्रत्येक झाडजवळ चुवा देले दिनेशने. जर चुवा दिना नाही तर रोप जगणार नाही, म्हणून दिनेशने म्हटलं रोप चुवा दे तू आते. आणि आम्ही लगे लगे गवत काढीस नाही रोप लाई राहणार. तर आपले रोप लावणे कधी असं गवत काढी लेवाना आणि रोप लावाना. अशा प्रकारे आज आमना काम चालू शे. तर सगळे यंदा मक्काच लायले आम्ही. त्यानामुळे म्हटलं चला आता एवढी जागा रिकामी होती तर या जागामा मिरची लावू म्हणतो. मग अशी मिरची लाई देल शे आणि तिकडे पूर्ण टोटल मक्का लाई देल शे यंदा. आता एवढं राहायला शे रोप. 200 काड्या आले, त्या 200 काडी, 150 काडी लागी जायला, ते 50 काडी बाकी आहे अजून. आणि पाऊस तर आज कुठेच नाही आहे पाऊस, सगळीकडे मोकळं वातावरण आहे आज देखा तुम्ही. आणि देखा आपला भाऊ कसं चुवा दी राहना. चुवा द्यायला आम्ही बाजूला तलाव आहे आपला वावरजवळ, तर तलाव पाणी आणं आणि ते चुवा देवाई राहना. चुवा दिना म्हणजे 100% रोप पूर्ण जगस. आणि आपण जर पाणी ना अशा खाली राहू देतो तर हाय रोप काही जगतं नाही, मग निम्मीच रोप मरीत जातो मग. तर कसा वाटना आज व्हिडिओ कमेंट बॉक्समा नक्कीच सांगजात. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. चला मग, राम राम.